ब्रेकिंग न्यूज आहे, संजय राऊत यांनी टोला हाणलेला आहे भाजपला. कुंभकर्णानं आता कूस बदललेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी टोला लगावलेला आहे. शिवसेना दबावाचं राजकारण करत नसल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलं. मात्र अयोध्या दौऱ्यानंतर आता कुंभकर्णानं कूस बदलल्याचं म्हणतायत शिवसेनेचे खासदार संजय राऊत. आधी फेकू काढा नंतर टेकू काढू असं म्हटलेलं आहे संजय राऊत यांनी.
अयोध्येत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शंखनाद केला, आता पंढरपुरातही शंखनाद करतायत. सर, पुन्हा एकदा शंखनाद, काय नेमकं कारण आहे?
तुम्ही शंख शंख, आम्ही कोणाच्या नावाने शंख फुकायला इथे आलेले नाही आहोत. इथे काम चाललंय. एकनाथराव शिंदे आहेत, तानाजी सावंत आहेत, मी आहे, रामदास कदम आहेत. इथे पक्षाचं कार्य चाललेलं आहे. ते राजकीय आहे, आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे. एकमेका सांगड घालून आम्ही हे कार्य पुढे नेतोय. इथे तुतारी फुकली जाते, इथे टाळ मृदुंगाचा गजर होणार आहे आणि त्यातून शिवसेनेचा जय जयकार होणार आहे.
सर, कुंभकर्णाला जागा करायला आलोय असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं आणि आता पुन्हा कुंभकर्ण कुठे उठत नाही असं दिसतंय.
नाही नाही, कुंभकर्णाने कूस बदललेली आहे, कुंभकर्णाने कूस बदललेली आहे असं नाही. अयोध्येमध्ये जाऊन आल्यावरती कुंभकर्ण नक्कीच हल्लाय बघा. आता तो हल्ल्यामध्ये किती हल्ला की 3 राज्यात पराभव झाला कुंभकर्णाचा.
पण ज्या पद्धतीने शिवसेना दबावाचं राजकारण करते, पहिले मंदिर फिर सरकार, हा दबाव कुठेतरी होताना दिसत नाही.
हे दाब दबाव वगैरे आहेत नाही, फालतू कामं आम्ही करत नाही आहोत. आमचं सो सोनार की एक लोहार की, ती अयोध्येतून सुरू झालेलं कार्य आता महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. दक्षिण काशी आहे, हजारो लाखो कोट्यावधी मराठी जनांचं हे दैवत आहे. हे आमचं विठू माऊली आहे, कष्टकऱ्यांचं दैवत आहे आणि महाराष्ट्रातल्या कष्टकरी अडचणीत आहे आणि त्यांना त्यांची प्रगती व्हावी म्हणून उद्धव ठाकरे इथे पांडुरंगाला साकडं घालणार आहेत.
विठुरायाकडे काय मागणार आहे?
विठुरायाकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे विठू माऊलीचा आम्हाला आशीर्वाद लाभल्यावरती काय होणार आहे ते.
सर, ज्या पद्धतीने विठुरायाकडे आपण मागणं मागणार आहे, शंख फुकताय, या सगळ्या गोष्टीमुळे भाजप कुठेतरी आपला वेगळा गेम प्लान तयार करतोय. बी च्या पद्धतीने युती होत नाहीये म्हणून त्यांनी आता शिवसेना जिथे 18 जागांवर उमेदवार लावून शिवसेनेचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत तिथे उमेदवार शोधण्यास सुरुवात केली आहे.
आमची बघा लावू द्या ना,
त्यांच्या पद्धतीचे पक्षप्रवेश सुरू झालेले आहे.
करू द्या ना. त्यांचा एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पक्ष आहे, ते न्यूयॉर्क, वॉशिंग्टन, टोकियो इथे पण निवडणुका लढू शकतात. आम्ही महाराष्ट्रातल्या 48 ठिकाणी लढू ना. आम्ही राज्यातला पक्ष आहे, आम्ही युपीमध्ये लढू, आम्ही बिहारमध्ये लढू. सारा देश आमच्यासाठी अयोध्येनंतर मोकळा झाला आहे.
वाराणसीत कधी जाणार उद्धवजी?
वेट अँड वॉच, प्रत्येक ठिकाणी जाणार.
कधी लोकसभा निवडणुकी अगोदर?
पाहत राहा, तारीख कशाला, अजून बरेच कार्यक्रम आहेत, त्यानंतर वाराणसीचा नंबर आहे.
उद्याच्या सभेत ना काय?
उद्याच्या सभेतून उद्धव ठाकरे बरेच विषय मांडू शकतात, राजकीय असतील, सामाजिक असतील, महाराष्ट्राच्या परिवर्तनासंदर्भात घोषणा करतील.
पण टेकू अजून काढत नाहीये.
नाही, हे टेकू बिकू सोडून द्यावं, आधी फेकू काढा मग टेकू काढू.
आधी फेकू काढा मग टेकू काढू असं संजय राऊत सांगतायत. Video journalist Santosh Hemant Birje, TV9 Marathi, Pandharpur.